खूप मोठा अनर्थ घडलेला आहे. हे बघा, ताजी कोंबडी आहे. जास्त फास्ट पद्धतीने पळता येत नाही, म्हणून तो बघा पोटातील जे अन्न आहे, अंडे खाल्लेले आहे, तो काढण्याचा प्रयत्न करतो. आपण एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर बघा, यांचं मत आहे, कोंबडीच्या खुराड्यामध्ये एक नाग गेलेला नाही बाबा. कोंबडी मारलेली आहे का?
कोंबडी, चार अंडे.
हा? कोंबडी आणि चार अंडे पण खाल्लेले आहे त्या सापाने. तर बघूया, सुरुवातीला आपण त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. बाबा या. Oh my God. बघा, कोंबडीला बाईट झाल्यानंतर कोंबडी काही वेळातच एक्सपायर झालेली आहे. खूप मोठा अनर्थ घडलेला आहे. दादा, नाव काय आपलं?
पांडुरंग माळेकर.
पांडुरंग दादा माळेकर. गाव कोणतं?
काजीमाळा.
काजीमाळा माळ्याची वस्ती आहे. बघा, इथून दूर दूरवर कुठंच घर नाही, खूप लांबचं अंतर गावापासून आहे, जंगलाची वस्ती आहे. तर बघूया आपण साप कुठे आहे, जाऊ, तुम्हाला पूर्णपणे माहिती देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, आपण लागणारं साहित्य घेऊन आलेलो आहे, कारण बघा कधी कोणत्या वस्तूची गरज पडेल सांगता येत नाही. चला तर बघूया. ओ my God, तुम्ही साप बघू शकता. अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. खूप चंचल आहे आणि बघा त्याने काही खाल्लेलं आहे, अंडे खाल्लेले आहे.
अंडेच खाते ती.
हे बघा, ओ ओ ओ, बघा खूप मोठी साईज आहे. तरबेज आहे, पोटामध्ये चार अंडे आहेत.
अंडे हा, चार एक अंडे खाऊन गेला. अंडे सुद्धा दिसते.
मित्रांनो बघा, हा जो साप आहे भारतातील चार विषारीपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, भारतीय नाग आहे. बघा, त्याला आपण न डवचळता काही न करता तो त्याने चार अंडे खाल्लेले आहेत, तो त्वरित बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. बघा, जेव्हा त्याच्या पोटामध्ये काही हे असतं तेव्हा त्याला पळता येत नाही, जास्त फास्ट पद्धतीने पळता येत नाही, म्हणून तो बघा पोटातील जे अन्न आहे, अंडे खाल्लेले आहे, तो काढण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, आणि अंडे काढल्यानंतर तो फास्ट पद्धतीने पळू शकेल असं त्याला गॅरंटी असते. हे बघा, लगेच दुसऱ्या दिशेने वाटचाल करतो. तर हा जो साप आहे अत्यंत विषारी असा आहे. याला नाग या नावाने ओळखलं जातो. फन जेव्हा फुगवतो तेव्हा स्पेक्टिकल म्हणजे बघा, या नागाला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल असं म्हटलं जातं. फन फुगवली जाते म्हणून स्पेक्टिकल म्हटलं जातं. बघा, खूप मोठा अनर्थ घडलेला आहे. हे बघा, ताजी कोंबडी आहे आणि कोंबडीला बाईट झाल्यानंतर अवघ्या 2 ते 5 मिनिटाच्या आत कोंबडी मरण पावलेली आहे. हे बघा, बरोबर ना दादा? 2 मिनिटातच गेली ना? बघा,
हा बारीक पोरगा होता, आम्ही घरी नव्हतो, वणीला जायला.
मग हे बघा, खूप मोठा अनर्थ टळलेला आहे.
त्यांनीच पाहिलं.
पोरं पण छोटे छोटे होते. तर यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष अत्यंत भयानक असतं. बघूया, या सापाला आपण योग्य प्रकारे एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर व्हिडिओ पाहत असणाऱ्या सर्वांना एक विनंती आहे, आमचं हे रोजचं काम असल्यामुळे आम्हाला सापाबद्दल माहिती, ज्ञान, अनुभव या सर्व गोष्टी अवगत असल्यामुळे आम्ही हे काम करत असतो.
बरोबर.
आमचं बघून तुम्ही विषारी, बिनविषारी, निमविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं. योग्य वेळी उपचार झाला नाही तर. बघा, याला आम्ही काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर व्हिडिओ पाहत असताना माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, बघा, काही वेळापूर्वी आपण एक अत्यंत विषारी कोबरा पकडलेला होता आणि दोन त्याने चार अंडे आणि एक कोंबडी खाल्ली होती. तिथं बघा, खूप मोठं जंगल आहे. आपण जंगलाच्या दिशेने रिलीज केलेलं आहे. तर प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.